तर मित्रांनो, आज बघूया आपण मटणाची रेसिपी. त्यामध्ये आपण बघितलं पहिला मटण आणि भाजलेलं खोबरं, कांदा, मसाला, खडे मसाला आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर आपण ऑइल घेतलं आहे. ऑइल आपण टाकलं आहे भांड्यामध्ये. पातेल्यात ऑइल गरम झाल्यानंतर आपण तेजपत्ता आणि खडे मसाला टाकणार आहे. खडे मसाले गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहे. कांदा आपण चांगला परतून घेतो आहे, चांगला लाल होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकतो आहे मीठ आणि हळद. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मटण टाकून घेणार आहे आणि त्याला थोडंसं हलवून घेणार आहे. चांगलं हलवल्यानंतर परत ते गॅसवरती आपण ठेवून देणार आहे. साईडला आपण पाणी गरम ठेवणार आहे, गरम करत ठेवणार आहे. ते आपण नंतर मटणमध्ये टाकून देणार आहे. तर आता आपण मित्रांनो वाटण करून घेऊ. आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि खडे मसाला ॲड करून ते मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. मसाला बारीक झाल्यानंतर छान बारीक करून घ्यायचं आहे. आता मटण आपलं थोडंसं हलक्या वाफेवर शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण चवीनुसार तिखट टाकून घेतो आहे. आता आपण पाणी पाणी ॲड करूया. आता मटण छान शिजलेलं आहे, आपण काढून घेतो आहे पातेल्यामध्ये. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपण तेल गरम करून घेतले. आता हा जो आपण मसाला बनवला होता तो आपण फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून आपण मसाला फ्राय केल्यामुळं मटणाची टेस्ट वाढते. तर त्याच्यामध्ये आपण हे रस्सा ॲड करणार आहे आणि चांगला कढईपर्यंत ठेवणार आहे.
दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपण तेल घेतलं मटण सुका बनवायसाठी. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकला आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करतो आहे, जो आपण ऑलरेडी फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ ॲड करतो आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मटण टाकणार आहे. आता चा बघू शकता तुम्ही, रस्स्याला चांगला कड आलेला आहे. मटणाला पण मटण पण आता चांगलं शिजतं आहे. कड आल्यानंतर आपण त्याच्यावरती हलकंसं कोथिंबीर टाकून घेणार आहे.